बाकायदा एक निमंत्रण पत्रिका सगळ्यांपर्यंत आली आणि त्या निमंत्रण पत्रिकेमुळे पत्रकार मंडळी त्या ठिकाणी पोचली आणि पत्रकाराचं जे धर्म आहे पत्रधर्म त्याप्रमाणे वृत्तांकन करण्यासाठी काही आमचे चॅनलचे प्रतिनिधी आणि प्रतिथेच चॅनलचे प्रतिनिधी चांगल्या चांगल्या चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी समोर पालकमंत्री महोदयांचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम शूट करत होते आणि वृत्तांकन करत होते पण अशा दरम्यान पोलीस प्रशासनाकडून आणि इथल्या प्रशासनाकडून जबरदस्ती पत्रकारांना की बाजूला व्हा इकडे व्हा थोडंसं धक्कामुक्कीसारखं अर्थात हा जो प्रकार आहे हा सगळा अपमानास्पद प्रकार आहे हा जो प्रकार आहे हा हा प्रकार कुणालाही आवडलेला नाही आहे आणि या प्रकाराने व्यथित झालेले पत्रकार सगळेजण बाहेर आले त्या कार्यक्रमातून कार्यक्रम अजून सुरू आहे पण या कार्यक्रमावर बहिष्कार टाकून सगळेजण बाहेर आलेले आहेत आणि बस आमची एकच मागणी आहे की पालकमंत्री महोदयांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि नेमकं का प्रकरण काय त्या का ठिकाणी झालं ते समजून घ्यावं आणि पत्रकारांसोबत अशी वागणूक का दिली अशा प्रकारचा जो जाब आहे अपमानजनक जी वागणूक मिळाली तो इथल्या प्रशासनाला विचारावा अशी आमची विनंती आहे